उत्कर्षाताई रूपवते यांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
जय भीम. भूक लागली का? आपला बाप उपाशी होता, आपला बाप उपाशी होता म्हणून आज आपण तुपाशी आहोत. जोरात आवाज येऊ दे, जय भीम, जय भीम. दोन्ही हात वर करा, जय भीम. त्या अमित शहाच्या कानाचे पडदे फाटले पाहिजेत. तो म्हणतो आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो, जरा भगवान का नाम लो तो स्वर्ग में पहुंचेंगे. अरे अमित शहा, त्या नरकातून बाहेर काढणारा आमचा बाप होता आंबेडकर, म्हणून आम्ही म्हणतो आंबेडकर आंबेडकर. म्हणा जय भीम, जय भीम. आज या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त ही अहिल्यानगरची कन्या, अहिल्यानगरमध्ये एक अकोले आहे, आज बाळासाहेबांच्या अकोला इथे यायची मला संधी मिळाली, त्याबद्दल खरंच बाळासाहेबांच्या आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज विचारपीठावर उपस्थित आपले श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब, आपल्या माईसाहेब आणि सुजात दादा आणि इतर सगळेच पाहुणे यांना मानाचा जय भीम करते. साहेब, आपल्या समाजावरती ठपका ठेवला जातो, तुमच्या समाजाची पोरं म्हणे काही येत नाही सभांना, त्यांना वैचारिक काही कळत नाही. करा बरं हात, किती युवक आहेत आज इथे, म्हणा हात वर करा. ही माझ्या समाजाची ताकद आहे. अरे दर 6 डिसेंबरला कोट्यावधी रुपयांची पुस्तकं आम्ही खरेदी करतो, ती वाचतो, त्यामुळे आम्ही इथे पोचलेलो आहोत. याची जाणीव आमच्या समाजाला आहे आणि ही जाणीव आपल्याला पुढे न्यायची आहे आणि ती शपथ घेण्यासाठी आज या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज आपण सगळे उपस्थित आहोत. काय क्षण असेल तो, 60 वर्षाआधी, 59, 69 वर्षाआधी बाबासाहेबांनी त्या सगळ्या अनुयायांना जेव्हा धम्मदीक्षा दिली, स्वतः धम्मदीक्षा दिली आणि स्वतःही बुद्धाच्या मार्गाने पुढे निघाले, त्यावेळेचा तो क्षण आणि आजचा हा ऐतिहासिक क्षण, बाबासाहेबांच्या नातवाच्या पाठीमागे हा सगळा समाज एकत्रितपणे उभा आहे हा शब्द देण्यासाठी आपण सगळे इथे उभा आहात. आजच्या परिस्थितीमध्ये सगळे समाज एकमेकांच्या विरोधात उभे, छोट्या छोट्या जातींना भांडणं लावायची काम सुरू आहे आणि एकमेव माणूस जो ती भांडणं थांबवण्याची भाषा करतो, सगळ्यांना समान कायदा आणि समान न्याय देण्याची भाषा करतो, तो म्हणजे आमचा नेता बाळासाहेब आंबेडकर. कुठलीही भूमिका घ्यायला कधीही कचकत नाही, कोणालाच भीत नाही. ऐकलंय ना, एक माणूस विचारतो साहेबांना कोणाला भीता, म्हणतो कोणालाच नाही. आहे का ताकद कोणामध्ये हे बोलायची? या नेतृत्वामागे आपण सगळ्यांनी उभं राहायची गरज आहे. एकच शेवटचा मुद्दा मांडते कारण खूप लोक बोलणारे आहेत.
ज्या धम्मासाठी खरं तर आपण सगळे एवढे ज्वलंतपणे उभे आहोत, त्या धम्मावरच आज गदा येत आहे. ज्या बुद्धाने आपल्याला मुक्तीचा मार्ग दिला, त्या बुद्धाला मुक्त करण्याची एक लढा आपण सगळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतभर उभं करत आहोत. आणि महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन आपण साहेबांच्या आणि भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली लढत आहोत. आज ह्या दिवशी आपण प्रण करून जाऊया की येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला जिंकायचंच आहे, पण त्या बुद्ध विहाराची मुक्ती, आपल्या बुद्धाची मुक्ती करूनच आपण पुढचा श्वास घेऊ, एवढा शब्द या निमित्ताने आपण एकमेकांना देऊ. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. यानंतर निलेश विश्वकर्माजी यांना विनंती की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
इथे उपस्थित तमाम समुदायाला आज धम्मचक्रप्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आमच्या नेत्या अंजलीताई, युवा नेते सुजातजी आणि मोठ्या संख्येने उपस्थित या पक्षावर प्रेम करणारा हा समुदाय. मित्रांनो, आजपर्यंत या मैदानातून किंवा संपूर्ण महाराष्ट्रात बाळासाहेबांनी काय केलं हे तुम्हा मला सर्वांना माहित आहे. अनेक ओबीसी समाजाचे नेते घडवले असतील, छोट्या मोठ्या जातीचे नेते घडवले असतील, पण आज मी जास्त वेळ बोलणार नाही, फक्त एवढंच सांगू इच्छितो की आज आपण बाळासाहेबाला काय देणार आहोत हे प्रण या मैदानातून घ्यायचं आहे. येत्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, मी एक प्रदेश अध्यक्ष म्हणून या महाराष्ट्रात जास्तीत जास्त युवा नगरसेवक आणूच, पण माझी नगरपालिका मी आणून बाळासाहेबाला गेट देऊ शकतो काय, तर पुढच्या वेळेस मंचावर ते नगरसेवक आणून अध्यक्ष देणार. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही साहेबावर प्रेम करतात, ते अकोल्याच्या मतदानातून आलं. काँग्रेस आणि भाजप यांचा एवढा मारा असतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण मतदान करतायत. हीच मतं पूर्ण विदर्भात आपापल्या वार्डात, आपापल्या बूथवर बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं जर बाळासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं आहे हे तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे आणि अनेक भाषेत आपण ते ऐकतो आहे, पण त्याची परतफेड करायची असेल तर याच्यापेक्षा दुसरा मला वाटतं दिवस येणार नाही. म्हणून या मैदानातून जाताना ही शपथ घेऊन जा का येण्या निवडणुकीत नगरसेवक, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आपला बूथ ही आपली जबाबदारी, हाच प्रण इथून घेतलं पाहिजे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
विश्वकर्माजींची मी माफी मागतो. राजेंद्र भाऊ पातोडे या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.